हा, म्हणजे थोडक्यात आपल्याला जर सामान्यांच्या भाषेत सांगायचं असेल तर नेहमी प्रॉफिट हे पैशात मोजलं जाऊ शकत नाही, अनेकदा ते व्हॅल्यूमध्येही मोजलं जाऊ शकतं
कधी कधी व्हॅल्यूमध्ये ब्रँड आहे, मार्केट तुमचे किती कॅप्चर झालेलं आहे त्याच्यात
आणि तुमचा ब्रँड कुठल्या मार्केटमध्ये प्लेस होतो हेही महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मुळातच तुमचा व्यवसाय कसं करता याच्या याच्यावरही अनेक गोष्टी अवलंबून आहे.
याच्यावर खूप डिपेंड आहे.
जसं मी सांगितलं की टेक्नॉलॉजी आणि इतर सगळ्या गोष्टी, म्हणजे आता आपण बघतोय की जेव्हा कम्प्युटर आले होते त्यावेळेस इतकं हे सांगितलं जात होतं की आता घरातले सगळी कामं हे कम्प्युटर करणार आहे आणि हळूहळू कम्प्युटर तुमचं लाईफ कॅप्चर करणार आहे. तसंच काहीसं ए आय बाबतही होताना दिसतंय. असं खूपदा सांगितलं जातं की ए आयमुळे हे जॉब जाणार आहे, ते जॉब जाणार आहे. Now you are in that industry, you are working it, you are making it a profitable industry also. तर तुम्ही या ए आयकडे नक्की कसं बघताय? या ए आयचं फ्युचर काय असू शकतं आणि अर्थात ते बिझनेसच्या पर्स्पेक्टिव्हने म्हणते.
करेक्ट करेक्ट नाही, I think काय ए आय येणार म्हणजे येत आहे किंवा आल is getting used आणि ते जो म्हणजे वापरायचं आहे का नाही किंवा हे तुम्ही ठरवू शकता, पण जे वापरतायत ते ते नक्की पुढे जाणार असं. म्हणजे आता जेव्हा कॉम्प्युटर आले तेव्हा बरेच लोक म्हणायचे, अरे मी काय कॉम्प्युटर वापरणार नाही, हे हे काय वगैरे असं काहीतरी, म्हणजे ते असं they would. But किंवा मोबाईल आले, so today I have seen some people still they don't use mobile.
हो,
मी वापरणार नाही मोबाईल.
हा, बट ते ठरवून.
बट बट आणि ते ठरवून आणि त्यांचं त्यांचं they are happy kind of.
हां,
But today सामान्य माणूस घेतलं तर can he live or can he grow or function properly without mobile किंवा विदाऊट कॉम्प्युटर?
ॲब्सोल्युटली,
आणि जे खेळ म्हणजे today who are in like forties or fifties, they grew because they graduate at the right time when India was opening up. Ninety three ninety फोरला तुम्ही पास झाला, कॉम्प्युटर आले होते आणि मग तुम्ही त्याचा वापर करून लोक पुढे गेले, राईट?
अगदी
तर तसं ह्याच्यात ए आयचं पण मला असं दिसतं की त्याचे जे फायदे आहेत किंवा त्याचे ते लेव्हरेज करून तुम्ही जर हे केलं तर त्याचा खूप तुम्ही जसं लोक कॉम्प्युटरमुळे पुढे गेले तसं ए आय वापरून लोक पुढे जातील. किंवा आता लेवल फील्ड येईल, म्हणजे उदाहरण देतो तर समजा पूर्वी तुमची कंपनी अशी आहे की शंभर कोटी करते आणि तुमच्याकडे दहा सेल्सची लोक आहेत किंवा दहा लीड जनरेशनची लोक आहेत. आम्ही आज वीस कोटीचं सेल आहे आणि आमच्याकडे दोनच लीड जेनची लोक आहेत. So how can I compete with you, right? म्हणजे तुम्ही म्हणजे मला पण एवढी लोकं घ्यायला पाहिजे, मलाही पन्नास लोकांचं कॉल सेंटर तयार करायला पाहिजे किंवा lead gen.
करेक्ट.
I cannot compete with you. Come A I now, Even S M E has, आता ए आयमध्ये काय आहे, ए I agent नावाचा एक प्रकार आहे की you can give instructions or you can write A I agents or use A I agents which will bring you some leads from the market while scouting from the internet. समजा उदाहरण, एक जस्ट व्हेरी बेसिक उदाहरण दिलं.
हो,
आता ह्याच्यात काय झालं, मी जर हे असे दहा पंधरा ए आयचे प्रोग्राम्स वापरले, ए I agents वापरले, overnight I can start competing with you. मग मी मग मी किंवा पूर म्हणजे आता पूर्वी कसं तुम्ही पुणे मुंबईला गेलं तरच तुम्हाला संधी मिळतील वगैरे असं होतं. I might be sitting in Solapur in a village, मला इंटरनेट कनेक्शन तुम्ही मिळालं आणि मिळालं आणि I have I am using A I agents आणि ए I agents R आता म्हणजे आज तरी थोडंसं महाग आहे हे, but fast forward two years you can perhaps go to some site, register yourself, start paying like two hundred dollars per month or per A I agent, you can get suddenly this thing. तर suddenly now you are also competing with a bigger firm and that brings in like lot of power, lot of restlessness. म्हणजे आता मोठ्या कंपन्यांना अँझायटी आहे आज, म्हणजे तुमच्या आमच्यापेक्षा मोठ्या कंपन्या वरीड आहेत की कालपर्यंत त्यांना कम्पीट करणारे कोण नव्हतं, आता तुम्ही पण उद्या एकदम कम्पीट करू शकता करू शकता.
रिसोर्सेस ऑल्सो. सडनली अनेक जण कॉम्पिटिटर्स उभे राहू शकतात.
किंवा आता कम्युनिटीमध्ये किंवा सोसायटीमध्ये आता पूर्वी आपल्याकडे एक जनरल असं परवा मी वाचलं म्हणून एक उदाहरण जस्ट येतं की वर्षाला साधारणतः एक ऐंशी हजार मुलं हरवतात आपल्याकडे.
हो,
म्हणजे असा गेला आणि तो गायब, म्हणजे काय घा विसरला आणि कुठतरी हरवला वगैरे. आता असा मुलगा तो हरवला किंवा पळवला गेला, काहीतरी झालं, बट सडनली ओरिसामध्ये सापडला. तुम्ही आहे तिथे ओरिसामध्ये लोकांनी ओरिसा लँग्वेजमध्ये म्हणजे ओडिया लँग्वेजमध्ये ते एफ आय आर किंवा ते रजिस्टर किंवा पोर्टलमध्ये इन्फो टाकली, तुम्हालाही वाचता येत नाही, आम्हाला वाचता येत नाही, काय आहे तर तुमच्याकडे तो दहा वर्षाचा असतानाचा फोटो आहे. Now with A I you can extrapolate की हा आणि पाच वर्ष झाली तर पंधरा वर्षाचा मुलगा कसा दिसेल.
ते सुद्धा तुम्ही जनरेट करू शकता.
आता A I can generate, can help out. मग ओडियाचं मराठीमध्ये A I translation, machine translation करून तुम्ही बघू शकता. And these kind of things can further help out community or सोसायटीमध्ये. आपण अशा प्रॅक्टिकल ह्यालाही वाप म्हणजे वापरायला, म्हणजे पूर्वी दहा वर्षापूर्वी असं काही आपल्याला माहीत नसायचं की अशी किंवा हे हे असं काही होऊ शकेल असं वाटायचं नाही.
जादूची कांडी वाटायची आपल्याला बेसिकली.
But today you can quickly do Odia to Marathi, पटकन ते असे मॉडेल्स वापरून की हा मुलगा आता कसा दिसत असेल, आणि मग तुम्ही सर्च केला, हु नोज, एक जरी मुलगा सापडला.
म्हणजे आपण अजूनही बघतो की ॲपलमध्ये नवीन फीचर आलेलं आहे, एखादं गोष्ट तुम्ही गायब करू शकता फोटोमधनं, जे आपण लहानपणी मिस्टर इंडिया वगैरे या फॉर्मॅटमध्ये पाहिलेलं आहे.
म्हणजे असे गेम फन असं तर आहेच, पण असे practical usages will find this lot of म्हणजे थिंग्स can be use.